थोडं ऐक. तू थकलेली नाहीस. तू फक्त ज्या गोष्टीचं वजन एकटी उचलतेस ते खूप जड आहे. लोकांना दिसतं हसतेस, पण कोणालाच कळत नाही की या हसण्याच्या मागे किती रात्र रडून जागली आहेस. पण एक गोष्ट लक्षात ठेव, तुझ्या आत एक अशी ताकद आहे जिचा अंदाज तुलाही नाही. हो, आयुष्य एक दिवस तरी तुला पाठीमागून ढकलत राहील, पण तू शिक शिकते आहेस उभं राहायला, उठायला, पुन्हा चालायला. हेच तुला पुढे नेईल. आज शांतपणे काम करत राहा, उद्या तुझं यश उत्तर देईल.